एक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे.
नक्कीच झारखंड
विभाग प्रमुख, मांडा विभाग प्रमुख तसेच माजी मनोज सुधाकर पाटील, मनोज सुधाकर
पार्टीमध्ये प्रवेशमध्ये आणि असं नेतृत्व आज करते. मी त्यांच्या भारतीय.
सुनील उज्ज्वला सिंह, गीता ज्योती कुमारी, सनी पाल, संस्कार चौधरी.
प्रवेश जातो. घोडविंदे मी विनंती, रुपेश घोडविंदे, प्रगती घोडविंदे, रुपेश किरकिरा, नितीन लोभी, अमोल अजय वाघ, रामदास, विकास बरफ, जाधव, डाकिवलीच भागातील मान्यवरांना विनंती करतो त्यांनी संदीप बरफ, गुड्डू कुमार, सूरज घरत, दीपक तबेले, वंदन तबेले, राजेश खंडागळे, राज संजय शांताराम पाटील, यश शिवम मनोज, विनय कुताळ, जतीरी तुंबडा, हरिश्चंद्र भाऊ दोडे, रघुनाथ ग्रामपंचायत बिलोशी, भोईर, बाळकृष्ण भोईर, संदीप भीमरा, मयूर भोईर, पेखंडे, संकेत भोईर, सदानंद.